भंडारा येथील नागपुरे कुटुंबियांनी आईचे मृतदेह वैद्यकीय महाविद्यालयाला दान केले. मृत्यूनंतर देह संपतो, मात्र अवयवदान केल्यास आपण लोकांना नवीन जीवन देऊ शकतो, तर मृतदेह दान केल्यास नवीन संशोधन करू शकतो किंवा वैद्यकीय क्षेत्रात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थी सराव करू शकतो, येणाऱ्या पिढीकरिता नवे ज्ञान प्राप्त करू शकतो. मरावे परी देह अवयवस्वरूपी उरण्याचा प्रयत्न करावा, अशीच मनात भावना ठेवून आणि सामाजिक जिव्हाळा निर्माण करून भंडारा येथील नागपुरे कुटुंबियांनी 80 वर्षीय जयवंता नागपुरे यांचे मृतदेह हे त्यांचा मुलगा सुनील नागपुरे यांनी आईचे मृतदेह दान केले आहे आणि इतर नागरिकांनी या कार्यासाठी समोर यावे असे आवाहनसुद्धा त्यांनी केले आहे. याप्रसंगी सुनील शहारे, संजय बोरकर, संजय मते, मारुती राऊत, सतीश पगाडे, अन्य मित्रपरिवार यांनी मोलाचे सहकार्य केले. ज्याप्रमाणे नागपुरे कुटुंबियांनी मृतदेह दान केले आहे, तसेच मनात कुठल्याही प्रकारची कुंचित भावना न ठेवता सामाजिक बांधिलकी ठेवून वैद्यकीय क्षेत्रातील विद्यार्थ्यांना सहकार्य केले आहे. त्याचप्रमाणे समाजातील इतर घटकांनी सुद्धा मृत्यूनंतर मृतदेह दान करावे आणि येणाऱ्या पिढीकरिता नवीन ज्ञान प्राप्त करावे आणि वैद्यकीय शिक्षण क्षेत्राला सहकार्य करावे, असे आवाहन ओबीसी क्रांती मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष संजय मते यांनी केले आहे.